वो कैसा है,
आणि ते जे रस्त्यावर जे भाजीवाले आहेत
जब भरेंगे ना तब वो करके देंगे, उसका क्या नहीं.
एक मिनट बतूंगा, ऑन the spot सब क्लियर होता है, वो हमारे जिम्मेदार लोग हैं.
सोलापूर शहरातील भाजी मंडईत रस्त्यावर भाजी विक्री करणारे भाजी विक्रेत्यांवर कारवाई करण्याचे आदेश सोलापूर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले आहेत. त्याच अनुषंगाने आज सोमवारी 14 जुलै रोजी सोलापुरातील राणी लक्ष्मीबाई भाजी मंडई येथे महापालिका अतिक्रमण विभागाच्या वतीने अतिक्रमणाची कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान भाजी विक्रेते आणि महापालिका कर्मचारी यांच्यात शाब्दिक चकमक पाहावयास मिळाली. राणी लक्ष्मीबाई भाजी मंडईत वाहतुकीस अडथळा होत असल्याने भाजी विक्रेत्यांना दिलेल्या ओट्यावर बसून भाजी विक्री करण्याचे आदेश नियंत्रण अधिकारी तपन कुमार डंके यांनी दिले आहेत. या कारवाईनंतर भाजी विक्रेत्यांनी दिलेल्या जागांवर भाजी विक्री न करत रस्त्यावर भाजी विक्री केली तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहेत.
तर यांनी प्रत्यक्षात भेट दिली असता त्यावेळेला विजापूर रोड ते विजापूर वेस्ट ते लक्ष्मी मार्केटच्या मधला रस्ता जो आहे तो खुला करण्यात यावा म्हणून आमचे जे नियंत्रण अधिकारी डंके साहेब त्यांनीसुद्धा एकदा येऊन प्रत्यक्षात ते व्हिजिट दिले असता आणि इथले सर्व व्यापाऱ्यांना केळी गोडाऊन व अतिरिक्त पर्यायी जागा या ठिकाणी त्यांना बसण्यास सांगितलेलं आहे. तरीसुद्धा लोक बाहेर बसलेले आहेत, त्यामुळं अतिक्रमण गाडी घेऊन आम्ही आलो आहे.
अनेक वर्षापासून
इथं पर्यायी जागा भरपूर आहे, आतमध्ये ओटे सगळे रिकामे आहेत आणि समोर मोकळं मैदान आहे आणि त्यांना शौचालय वगैरे सगळं फिरता शौचालय तयार करून दिलेलं आहे.
त्या ठिकाणी नियम काय म्हणतात,
दररोज साफसफाई केलं जाते आणि इथल्या विक्रेत्यांनी आपले जे वेस्टेज भाजी जे पडलेलं असतंय ते एका पोत्यात घालून तुम्ही याला
तुमच्या जवळ ठेवा आमची गाडी.
आमची गाडी येते त्या गाडीमध्ये ठेवायला टाकायला पाहिजे. त्यांनी काय नाही रस्त्यावर टाकणार, मग घाण झालाय म्हणून तेच दाखवणार परत.
4x4 राहणार तुमची, त्यामुळे ते रस्त्यावर बसतात असं देखील सांगणं आहे.
हां,
काय सांगाल,
तिथं एका ओट्यावर 6 व्यापारी बसत होते. त्या ठिकाणी 4 व्यापारी करून आपण त्या ठिकाणी सोय केलेला आहे सध्या.
काय आव्हान करणार ते?
सर्वजण ओट्यावर बसावे व इथला रस्ता खुला करावा,
अन्यथा?
अन्यथा यांच्यावर गुन्हा दाखल करून आम्ही कारवाई करणार.